अशा प्रकारे पुस्तक वाचन झाले आणि ही आमच्या पाच कुवारिका जेवायला बसल्या छान छान फराळाचं. हाय करा पोरीनो. हां, आमची सिद्धी पण बसली बरं का. सिद्धी हाय कर. त्याला आला का? असं बसल्यात मस्तपैकी. हा, हाय. हे नाव सांग बाळा तुझं. वैष्णवी. बर. प्रवीण, प्रवीण म्हणली का? पदहंस ऐकायला मला म्हणून म्हणलं. हो का? बर. ही त्याच्या मनी सगळ्या मुली बसल्यात, मी कसा येऊ आतमध्ये, असं चाललंय त्याचं. तर काही नाही, अशा पाच कुवारिका जेवायला घालतात. अशा प्रकारे उद्यापन साजरं होतंय.
Voice began with C.
हा हो, मग
People नको लिहू.
हे बघ, दिसली का?
तसला व्हिडिओ कॉल असतो का?
हा.
मला वाटलं व्हिडिओ कॉल करायचा.
हा.
युट्यूबला चॅनल आहे.
आता तुम्ही सगळे युट्यूब वर दिसणार. मग
युट्यूबला चॅनल आहे बघ, मै म्हणून सर्च कर.
USHA नाही येते, मी सर्च केलं.
GAT. मोठ्या मोठ्या लिपीत इंग्लिश मध्ये.
मोठ्या लिपीत सर्च करायचं.
USHA GAT.
हे बी बघते USH कर परी.
भागलं ना? आवडलं का?
हो.
हा मग हो मग की.
हो.
ही लाऊडस्पीकर, ही साधा स्पीकर, ही माईक, ही सिस्टीम आणि ते डॉल्बी.
नाही, मी डीजे म्हणा की डीजे.
कसं कसं कसं? अरे बाबा. बघा आमची लक्ष्मी कशी बसून जेवती बघा.
डीजे म्हणा नाही तर डीजे लाली.
बर, आवरा आवरा आवरा.